नमस्कार मित्रांनो, मी रोशन गावंड पनवेलवरून. मित्रांनो, आज ओवले बिंजोडमध्ये मोठा धमाका होणार आहे. मथुर, बकासूर, मोठा सोन्या नक्की शहरात कोणासोबत होणार आहे आणि बकासूर, मोठा सोन्या आणि मथुरबद्दल मी अपडेट टाकत राहील, कारण मला हे माझ्या गावचं मैदान आहे मित्रांनो, दोन किलोमीटरवर मी या मैदानात जाणार आहे. तुम्हाला मी या यूट्यूब चॅनलवर नक्कीच अपडेट टाकत राहील, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर विषयाकडे वळूया. मित्रांनो, आज ओवले बिंजोड येथे मोठ्या शर्यती होणार आहेत. भव्य असे बैलगाडा शर्यत उपसरपंच केसरी दोन हजार चोवीस शाहीर बलमा ग्रुप व ग्रामस्थ मंडळ ओवले यांनी हे मित्रांनो आज आयोजित केलेलं आहे. हे मैदान सुरू होण्यापूर्वी मित्रांनो शोकसभा आयोजित केली आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष कैलासवासी पंढरीशेठ फडके टेनटेन सरकार विहीघर यांच्या पवित्र आत्म्यास शांती लाभो यासाठी सकाळी ठीक दहा वाजता मित्रांनो शोकसभा आयोजित केली आहे. मित्रांनो, जसा आपला बकासूर सेलिब्रिटी आहे महाराष्ट्रामध्ये, तसा महाराष्ट्रामध्ये बैलगाडा प्रेमींमध्ये मालक कोण असेल सेलिब्रिटी म्हणून तर ते पंढरीशेठ फडके होते. मित्रांनो, पंढरीशेठ फडके तर पूर्ण मैदानात आल्यावर म्हटल्यावर पब्लिक खेचत होते, जसा आपला बकासूर खेचतो. असो मित्रांनो, उद्या सकाळी दहा वाजता ओवले बिंजोड येथे शोकसभा आयोजित केली आहे, तरी त्यांच्या पवित्र आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला रुत्समूह सप्तहिंद केसरी बकासूर आणि भारत केसरी मथुर आणि मोठा सोन्या मित्रांनो आजच्या ओवले बिंजोड मैदानात शंभर टक्के येणार आहेत. मित्रांनो, ही माझी अपडेट खात्रीशीर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल नक्कीच शर्यत कोणासोबत होणार, गेल्या वर्षीची पुनरावृत्ती होणार का? गेल्या वर्षी मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे, मोठा सोन्या बकासूर विरुद्ध मथुर मेहबूब अशी शर्यत झाली होती. याच्यामध्ये मोठा सोन्या बकासूर जिंकला होता. काय तो थरार होता. हा थरार आज ओवले मैदानात पुन्हा बघायला मिळेल का? तर आपल्याला आज थोड्या वेळात मैदानात दिसणारच आहे. मी तुम्हाला माझ्या चॅनलवर असेच अपडेट येऊन घेऊन येत येईल, कारण मी तिथेच राहतोय, मी ह्या मैदानात जाणार आहे. मित्रांनो, बघूया आजच्या मैदानात बकासूर, मथुर, मोठा सोन्या तर येणारच आहे. बघूया आज कोणाची शर्यत होणार आहे, कोणासोबत होणार आहे, हे आपल्याला मैदानातच कळेल. त्यामुळे माझ्या चॅनलवर ॲक्टिव्ह राहा आणि सबस्क्राईब करा. आज ओवले बिंजोड मैदानात मोठा सोन्या, बकासूर आणि मथुर यांचा मोठा धमाका आपल्याला बघायला मिळू शकते. चला तर भेटूया ओवले बिंजोड मैदानात. मी तर जाणार आहे, तुम्ही पण या मित्रांनो. जरी माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.